धन्यवाद.
सर्वांना जय महाराष्ट्र. मंचावर उपस्थित माजी कार्यसम्राट आमदार भाऊ, सर्व शिक्षक वर्ग आणि जमलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, वाटलं नव्हतं की पंचवीस वर्षानंतर आपण एकत्र येऊ आणि या अवस्थेमध्ये सगळ्यांना कुणाला पाहायचं, कुणाचे चेहरे कसे काय ओळख, म्हणजे असं वाटत नव्हतं की चार पाच चेहरे समोर यायचे तेवढं त्यांना ओळखणार, बाकी काय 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 नाही. एक विषय म्हणजे असा होता की इथं यायचा उद्दिष्ट असं फक्त हे नव्हतं की आपण एक एन्जॉयमेंटसाठी येतोय किंवा काय येतोय, पण आपण जिथं म्हणजे एक शब्द आहे सर की बऱ्याच वेळा आत्ता ऐकायला भेटतोय की मराठी शाळेमध्ये टाकलं पोरगं की बिघडतंय बिघडतंय बिघडतंय, पण आम्ही बिघडलो नाही, इथनं घडलोय सर. आणि या घडण्याला कारणीभूत सगळे इथं जो शिक्षक वर्ग आहे ना तो आहे. असाच एक विषय, माझा मित्र आशिष, काल त्याचा वाढदिवस होता, मी कोल्हापूरहून आलो होतो आणि त्याच्या स्नॅक सेंटरवर जावं म्हटलं, माझी मिसेस, मी आणि मुलगा होतो आणि त्याच टायमाला मी त्या बसलो होतो. आठवण सांगतो, सर मागून हसतात ते, वळसे सर तिथं आले, सरांच्या शेजारी जाऊन थांबलो, सर ओळखलं का? फक्त आडनाव सांगितलं, अरे तू त्या तू मध्ये पण एवढं म्हणजे तिथंच असा थरकाप झाला ना माझा. माझ्या पोराने मला विचारलं, सर सॉरी, मी पहिलं सॉरी म्हणतो तुम्हाला, पप्पा ते कोण होते? म्हटलं तू हिटलर ऐकलं का? लहान पोरगा ते समजलं नाही, ते घरी जाऊन वडिलांना विचारलं, माझ्या वडिलांना विचारलं, कारण की बऱ्याच वेळा काही जरी झालं कंप्लेंट देणार, काळे मॅडम असतील किंवा पवार मॅडम असतील, आमचा रिक्षावाला होता साठे म्हणून, त्यांच्याकडे कंप्लेंट देणार, वडील किंवा मामा हे येणारच, आणि त्या टायमाला त्यांच्याकडनंच. म्हणजे अजूनही आठवतोय गुडघे अजून काळे का काय का माहित नाही, या पहिल्या फ्लोअरपासून तिसऱ्या फ्लोअरपर्यंत सरांनी मला गुडघ्यावर चालत नेलेलं आहे. हा अशा भरपूर आठवणी आहे. आणि बेंचमेट म्हणून मी माझा एक सहकारी मित्र राहुल शिंदे याचा आभार मानतो, तो पण आज प्रशासनामध्ये काम करतो. सर आम्हाला म्हणजे अभिमानाची एक गोष्ट अशी की पहिली ते बारावी एका बेंचवर असणं हे खूप म्हणजे एक वैशिष्ट्य आहे. तो आणि मी पहिली ते बारावी एका बेंचमेट होतो, वर्गमित्रता असणं हे तर भरपूर आहे, ही भाग्याची गोष्ट आहे. काय होतं इथं मी एक समाजाच्या या कुठला असा आहे कार्यक्रम नाही, मी जैन समाजाचा किंवा मारवाडी समाजाचा म्हणजे बोलताना असं विचार केला जातो की हा व्यावसायिक माणूस आहे, व्यापारी माणूस आहे, तोलून मापून बोलल, काय काय नाही. ज्या टायमाला आम्ही बसायचो हाच म्हणजे हे ग्राउंड असायचं सर, आम्हाला आठवतंय सगळे म्हणजे प्रत्येक जाती धर्माचे पोरं आम्ही एकत्र येऊन इथं जेवायचो. ते आज आम्ही मिस करतोय की बाबा की या शाळेमधनं आम्ही खरंच घडलेलो आहे. आणि अनुभव प्रत्येक सांगतील की शाळेमधनं हे झालं ते झालं ते झालं, पण जे काय कर्तृत्व झालेलं आहे सर की तिथनं किराणा दुकानदाराचा पोरगा पुड्या बांधता बांधता कधी माड्या बांधायला लागला, मी आज बिल्डर झालो हे मला माहिती नाही, ते कर्तृत्व इथनंच घडलेलं आहे.
पुन्हा एकदा सर्व माझ्या मित्रपरिवाराचं, मैत्रिणींचं मनपूर्वक स्वागत, आभार आणि या शिक्षकांना मनपूर्वक मनपूर्वक आभार. सर, तुमच्यामुळे आज आम्ही आहे आणि आज आमच्या पोरांनाही आम्ही तेच सांगतो, जसं वैभवीने आता सांगितलं की आम्ही मुलांना सांगतो की शाळेमध्ये त्यांचे टीचर आज हात लावलं तर त्यांच्यावर केस होती, ते होतं, असं तसं. आम्ही तर बिनधास्त परमिशन देतो, कारण की आम्ही त्यातनंच घडलेलो आहे सर. आणि हे पाहिजे सामाजिक दृष्टिकोनातनं किंवा काय असताना भाऊ त्या टायमाला आमदार असताना पण त्यांनी ही संस्था स्थापन केली आणि या संस्थेतनं जे काही केलेलं आहे म्हणजे हा त्यांचा म्हणजे हा सिंहाचा वाटा आला. लोक म्हणजे शिक्षक वर्गाने तर केलंच आहे, पण हा सरांनी आणि भाऊंनी हा सिंहाचा वाटा जो दिलेला आहे तो खूप मोठा आहे आणि समाजासाठी खूप म्हणजे खूप म्हणजे एक माणुसकीची भिंत सरांनी उभी केली इथं. तर माझ्या पुन्हा एकदा सर्व शिक्षक वर्गांना खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. अत्यंत मौलिक अशा प्रकारची कृतज्ञता कंस्ट्रक्शन ग्रुपचे सर्वे सर्वा दुगड साहेब यांनी या ठिकाणी केलेली. आणि एक वाक्य खूप आवडलं मला की सर्व जाती धर्माचे मुलं आम्ही एकत्र येऊन इथं जेवण करायचो, ते मिस करतोय आणि हाच खरा माणुसकीचा धर्म आहे. आणि आमच्या भाऊंच्या बद्दल त्यांनी जी कृतज्ञता व्यक्त केली की शिक्षणरूपी कार्यातून जी माणुसकीची भिंत उभी केली, हे वाक्यसुद्धा सुवर्ण अक्षरांनी कोरल्यासारखं आहे असं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. खूप खूप धन्यवाद. यानंतर निलेश.